काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. निंदकातील एकजण म्हणाला, महाराजांचे पाय पकडून त्यांना क्षमा मागूया. श्री समर्थ दासबोधात सांगतात ना, नमस्कारे दोष जाती, नमस्कारे अन्याय क्षमती, नमस्कारे कृपा उचंबळे, नमस्कारे प्रसन्नता प्रबळे, नमस्कारे गुरुदेव वोळे साधकावरी, निःशेष करिता नमस्कार नासती दोषांचे गिरिवर. आपण कितीही पापी असलो तरी श्री महाराज क्षमाशील आहेत, भक्तवत्सल आहेत, परमकृपाळू आहेत, दयासागर आहेत. त्यांना अनन्य भावाने शरण गेल्यास आपले सर्व अपराध ते नक्कीच क्षमा करतील. असा विचार करून एक दिवस हे सर्व उनाड कुटाळ खाली माना घालून श्री महाराजांकडे आले आणि त्यांच्या चरणांना घट्ट मिठी मारून अश्रूंनी श्री महाराजांचे चरण प्रक्षाळून म्हणाले, महाराज, आम्ही चुकलो, आम्हाला क्षमा करा. आम्ही अत्यंत पतित आहोत, महापापी आहोत. असंख्य तऱ्हेनी आम्ही आपले छळन केले आहे. अक्षम्य असेच आमचे सर्व अपराध आहेत. परंतु संत कृपाळू असतात, दयावान असतात. आपण तर दयासागर आहात, भक्तवत्सल आहात. आमचे सर्व अपराध उदार अंतःकरणाने क्षमा करून पोटात घ्या. पुत्राचे अनंत अपराध माता पोटात घालतेच ना? आम्ही आपली बालकेच आहोत, तेव्हा आम्हाला अज्ञानी बालके समजून क्षमा करा महाराज, क्षमा करा. याप्रमाणे त्यांचं चित्त पश्चात्तापाने शुद्ध झालेलं पाहून श्री महाराजांनी त्यांना उठवले आणि त्यांचे समस्त अपराध क्षमा केले. अहो, सामान्य माणसेही नमस्कार केल्यावर अन्याय क्षमा करतात, हे तर साक्षात उघड परब्रह्म होतं. आम्हा सर्वांचीच प्रेमळ माऊली त्यांच्यावर कृपामृताची वृष्टी करणार नाही का? पुढे या सर्वांनीच श्री महाराजांकडून अनुग्रह घेतले. त्या सर्वांना महाराजांनी नामाला लावले. पुढे या सर्व लोकांनी श्री महाराजांच्या सान्निध्यात राहून शेवटपर्यंत त्यांची अहोरात्र सेवा केली. अशा प्रकारच्या अनेक नष्टदुष्ट प्रवृत्तीच्या लोकांचा श्री महाराजांनी उद्धार केला. नास्तिक ते कितीतरी भक्तीसी लाविले. अनेक नास्तिक म्हणविणाऱ्यांना भक्तिमार्गाचे वाटसरू केले.
असो. दासनवमीपासून सुरू होणाऱ्या श्री रामानंद महाराजांच्या जन्मोत्सवास आजूबाजूच्या परिसरातील व दूरवरचेही भक्तजन बहुसंख्येने येऊ लागले. सन एकोणीसशे पस्तीसमध्ये झालेल्या जन्मोत्सवासही बरीच भक्तमंडळी आली होती. उत्सव अतिशय आनंदात साजरा झाला. बहुतेक मंडळी द्वादशीला प्रसाद घेऊन व श्री महाराजांचा निरोप घेऊन परतत असे. कुणी दुसऱ्या दिवशी जात असत. शिरपूरचे तुकाराम गुरु धर्माधिकारी महाराजांचे सहाध्यायीही या जन्मोत्सवास आले होते. रात्री पालखीच्या वेळी कधी मजशी भेट देशी गुरुराया सांग बा, तुजवीण या जगी त्राता अन्य नसे कोणी बा. हे पद तुकाराम गुरूंनी पालखी मंदिराच्या पूर्वद्वारावर आली असता पालखीसमोर अत्यंत आर्ततेने म्हटले व यानंतरच्या प्रत्येक उत्सवात ते हेच पद याच द्वारावर म्हणत असत. उत्सव झाल्यावर दुसऱ्या दिवशी त्यांनी श्री महाराजांना गावी परतण्याची अनुमती मागितली. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, तुम्हाला एवढी काय घाई आहे? आणखी दोन दिवस थांबा, मग जायचं बघू. त्याप्रमाणे तेही थांबले, परंतु दुसऱ्याच दिवशी ते तापाने फणफणले. ताप खूप वाढला म्हणून दुसऱ्या दिवशी महाराजांनी वैद्याला बोलावून घेतले. वैद्यांनी औषध दिले, परंतु तापाचा चढ उतार सारखा चालू होता. तीन चार दिवसांनी वैद्यांनी हा आजार मुदती ज्वराचा असल्याचे निदान केले व त्यानुसार औषधांची योजना केली. महाराजांनी वैद्यांच्या सल्ल्यानुसार त्यांचा औषधोपचार सुरू केला. जेवण बंदच असल्यामुळे वैद्यांच्या सल्ल्यानुसार महाराज त्यांच्यासाठी चिखलीहून फळफळावळ मागवून घेत. प्रसंगी त्यांचे हात, पाय, कंबरही दाबून देत आणि त्यांना अखंड नामात राहण्याचा सल्ला देत. रोज नित्य उपासना झाल्यावर महाराज त्यांच्याजवळ नामस्मरण करीत बसत. तेही आता अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करू लागले. या मुदती ज्वराने ते एकवीस दिवस आजारी होते. श्री महाराजांनी या काळात त्यांची खूप शुश्रूषा केली. मायबाईंनी तर ते लवकर बरे व्हावेत म्हणून श्री रामानंद महाराजांना त्यांच्या हाताने रुद्राभिषेक करून पुरणाचा नैवेद्य करण्याचा संकल्प केला. एकवीस दिवसांनी मुदती ज्वराला उतार पडला व साधारण एक महिन्यात ते पूर्णपणे स्वस्थ झाले. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी परमपूज्य श्री तुकाराम गुरूंना दिलेली नामौषधी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.